आईने ठरवलं आपल्या मुलाला महाराज करायचं की महाराज होऊ शकतो, आपल्या मुलाला चोर करायचं तर चोरही होऊ शकतो. अंड मुलाने एखाद्या चोरलं तर त्या आईने बाळा कुठून आणलं रे, शेजाऱ्याच्या मुला घरातून आणलं, बरं झालं बरं झालं आणलं. उद्या परत मग ते मुलगा दुसऱ्या दिवशी परत दोन अंडे घेऊन येतो, तिसऱ्या दिवशी तीन, मग दुसऱ्या दिवशी ते दरोडा टाकायला सुरुवात करतो. आलं का लक्षात? म्हणजे आईने जर ठरवला, पहिल्याच चुकीला जर आईने कान धरला नाही मुलाचा तर ते मुलगा जागेवर राहतो, नाहीतर अतिरेकी होण्याला आईच कारणीभूत ठरते. महाराज आईने ठरवलं तर सगळं घडतं. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगात उद्धरी असं म्हटलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज घडण्याकरता छत्रपती शिवाजी महाराज घडण्याकरता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना बालपणामध्ये संस्कार दिले. बालवयामध्ये त्यांच्यावर रामकृष्णाच्या गोष्टी सांगाव्यात, रामकृष्ण कृष्णाच्या गोष्टी सांगाव्यात आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्यासाठी जिजाऊंनी त्या ठिकाणी पाहिलं आपल्या गोब्राह्मणांच्या हत्या होत आहेत त्या ठिकाणी आपल्या बायाबाप्यांची इज्जत त्या ठिकाणी शाबित राहिली नाही. अशा प्रसंगाला मा भगवतीला करुणा भाकावी. आई तू झोपलीस काय हे जगदंबे, ह पंढरीच्या पांडुरंगा, अरे तू झोपलास काय पंढरीच्या पांडुरंगा? आई भवानी एक आशा माझ्या माझ्या पोटी उतरी दे की या जगाचा या विश्वाचं दुःख हरण करील, या बाया बाप्यांचं कपाळ शाबित राहील आणि या दीन दुबळ्यावर अन्याय त्या ठिकाणी होणार नाही, असा एक पुत्र माझ्या पोटी दे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला महाराज शिवनेरीवर. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, गजाश्वपती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, श्रेष्ठ अस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
एकदा मुलाकरता टाळ्या वाजवा. अशी मुलं लहानपणी जर घडली ना महाराज तर मोठ्यापणी का नाही कीर्तनकार होणार? आणि मुलं कोणाचं आहे माहिती का? आदित्य गोरख भाऊ सांगले येळपणे, सांगलेवाडीचं आहे. जे शूटिंग करतात ना, जे शूटिंग करतायत आज त्यांचा आपली संस्कृती आपला इतिहास जो त्यांचा चॅनल आहे त्या चॅनलवर माझे कार्यक्रम ते टाकत असतात. महाराज तुमचा कुठेही कार्यक्रम असला मी नक्की येईल. कार्यक्रम करत नाही, मला कोणी महाराज म्हणावं याच्याकरताही कार्यक्रम करत नाही महाराज. फक्त देवाने आपल्या तोडकं मोडकं ज्ञान दिलंय ते आपल्या गावामध्ये आपल्या समाजापर्यंत माझा पोहोचवण्याचा निस्वार्थी भाव आहे. एक रुपयाही न घेता कोणाचा निस्वार्थीपणाने सेवा करण्याची माझी एक, एक भावना आहे. मी कितीही मोठा झालो तर देवाला सांगेल, देवा मला पैसे घेण्याची भावना होऊ देऊ नको, कोणाचा समाजाचा पैसा माझ्या पदरामध्ये यावा आणि मी मोठं व्हावं अशी माझी भावना अजिबात नाही. त्याच्यामुळं या चॅनलला आपला कार्यक्रम जाईल तरी परंतु छत्रपती शिवाजी महाराज घडले ना, ते जिजाऊमुळे घडले महाराज. जिजाऊंनी ठरवलं म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये अनेक प्रसंग आले. ज्यावेळेस पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अडकले अडकले होते. तुम्हाला आई सांगतो महाराज, एक शेवटचा मुद्दा सांगतो, या ठिकाणी कार्यक्रम संपवतो. शेवटचा मुद्दा सांगतो. आई कशी असते महाराज तुम्हाला सांगतो. पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अडकलेले. सिद्दी जौहर, सिद्दी मसूद आणि फाजल खानाच्या एकत्रित फौजांनी पन्हाळ्याला वेढा टाकला होता. एकही मुंगीला आतमध्ये जाता येणार नाही की बाहेर जाता येणार नाही, अशी अवस्था. छत्रपती शिवाजी महाराजांना वाटलं की आता वेढा फोडायचा कसा, बाहेर निघायचं कसं. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक युक्ती आखली. चार महिने वेढा अडकून पडलेले वेढ्यामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी युक्ती आखली. धोधो धोधो अशा प्रकारे पाऊस पडतोय. रात्रीचा प्रसंग, त्यांच्यासारखा दिसणारा एक शिवा काशीद, त्या शिवा काशीदला पाहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युक्ती डोक्यामध्ये आली. त्यांनी शिवाला बोलवलं. आपल्या अंगातली कपडे राजवस्त्र शिवाच्या अंगावर परिधान केले. शिवा काशीद म्हणजे न्हावी समाजातला, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा टिकटू दिसायचा. शिवाजी महाराजांनी आपली कपडे घातली त्याला आणि त्याला पाहिलं, मावळ्यांना बोलवलं. छत्रपती शिवाजी महाराज आडबाजूला थांबले. मावळ्यांनी शिवाजी महाराज म्हणून मुजरा केला. कोणाला? शिवा काशीदला. सगळे ते फसले. सगळ्यांना वाटलं छत्रपती शिवाजी महाराजच आहेत. मग शिवाजी महाराज आतून बाहेर आले. म्हणले कळलं का तुम्हाला? अहो म्हटले महाराज आम्ही ओळखलंच नाही, काय शिवा तुमच्यासारखा दिसतोय. आतापर्यंत तुमची पोशाख घालत नव्हता, पण तुमचा पोशाख घातल्यावर, जिरोटोप घातल्यानंतर काय शिवा दिसतोय, हुबेहूब तुमचंच रूप. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, शिवाला सांगितलं, शिवा माझी युक्ती तुझ्या लक्षात आली का? शिवा म्हटला, मुजला शिवा म्हटला आली राजे माझ्या लक्षामध्ये, लक्षामध्ये आली राजे. त्या खानाला हुलकावणी द्यायची ना, त्या खानाला हुलकावणी द्यायची ना राजे, मी तयार आहे. शिवा तुला माहिती आहे का? अरे तिथे गेल्यानंतर तुला मरणाची वाट आहे. शिवा म्हटला राज, आणि माझ्यासारखे असे हजारो शिवा काशी जरी मेले तरी चालतील राज, परंतु राजा तुमची या समाजाला, या रयतेला तुमची गरज आहे राज. कारण किती मरावेत, लाखो मरावेत, पण लाखाचा पोशिंदा मरू नये. राजाने शिवाला घट्ट मिठी मारली. एका पालखीमध्ये शिवा काशीला बसवलं, एका पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसले. तो प्रसंग तुम्हाला सर्वांना माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराज पाठीमागच्या दारानं त्या ठिकाणी विशाळगडाच्या रोखाने तीनशे मावळं बांदल सैन्य घेऊन, बांदल बांदल नावाचे आडनावाचे माणसं घेऊन, काही भोई घेऊन शिवाजी महाराजांची पालखी निघाली. विशाळगडात रात्रीचा प्रसंग, धोधो अशा प्रकारे पाऊस पडतोय. सरपंच पुढे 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 दीपिका, पाऊस पडतोय आणि त्या पावसाच्या प्रसंगामध्ये शिवा काशीत बसला एका पालखीमध्ये. आणि पालखीमध्ये शिवाजी महाराजांना एक सांगायची गोष्ट, सर्व शिवा काशीतलं सगळं काही सांगितलं महाराज, पण एक गोष्ट सांगायची विसरले.
छत्रपती शिवाजी महाराज शिवाकाशीत शिवाजी महाराज कसे वागतात ते सगळं कसं बोलतात काय करतात सगळं सांगितलं. पण एक गोष्ट सांगायची राहिली, शिवाकाशीत त्या पालखीमध्ये बसले, मशाली पेटवल्या आणि ती पालखी गडावरून खाली उतरू लागली. सर्व शत्रूच्या सैन्यामध्ये, सिद्दी जौहरच्या सिद्दी मसूदच्या सैन्यामध्ये आनंदाची लाट उसळली की शिवाजी त्या ठिकाणी आपल्या शरण आले, शिवाजी शरण आले आपल्याला. सगळे आनंदाने नाचू लागले. चार महिने झाले वेढा टाकला होता आणि छत्रपती शिवाजी महाराज आपल्या शरण आले म्हणून सगळ्यांनी आनंदी आनंद. वेढा थोडा ढिल्ला पडला, वेळा वेढा ढिल्ला पडला आणि छत्रपती शिवाजी महाराज वेढ्यातून निसटले. विशाळगडाची गडाच्या रोखाने निघू लागले. झप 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 पावलं टाकतायत. त्या भोयांनी पालखी घेतली आणि खाली पायामध्ये चपला तुटून गेल्या कधीच, पायामध्ये काटा मोडला तरी काढायला टाइम नाही. पळतायत भोई जोरा जोराने, पळतच चालले विशाळगडाच्या रोखानं. आणि पळत असताना त्या ठिकाणी एक पालखी उतरली. पुढं मला तो प्रसंग बाजीप्रभूचा प्रसंग सांगत नाही, तर त्या ठिकाणी शिवकाशीचा मला प्रसंग सांगायचा आहे. शिवकाशीची पालखी आली, पालखी आल्यानंतर त्या ठिकाणी सिद्दी मसूद, सिद्दी जौहर, फाजल खान त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्या शामियान्यामध्ये बसलेले आहेत. आओ शिवाजी, शिवाजी महाराज पालखीमधून उतरतायत. शिवाजी महाराज पालखीमधून खाली उतरले आणि त्या खानांना काय आनंद झाला महाराज. शिव सिद्दी मसूदला, फाजल खानाला किती आनंद झाला महाराज. अरे माझ्या बापाला त्यांनी मारलं, तो आज आमच्यासमोर उभा आहे. त्या फाजल खानाला वाटलं माझ्या बापाला फाडून मारतोस काय, बरं झालं माझ्या समोर आलाय, खूप आनंद झाला. आणि मग त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पालखीतून उतरले. उतरल्याबरोबर त्या खानांचा एक सरदार होता ना, तो खूप डोकेबाज होता, हुशार होता. आणि आपल्याजवळ हुशार माणसं जरूर असावी बरं का सरपंच, आपल्याजवळ हुशार माणसं पाहिजे, कारण ते आपल्याला वेळोवेळी काही ना काही क्लू देतात, काही काही अडचणी सांगत असतात, ते आपण ऐकायचे असतात बरं का डॉक्टर साहेब. ऐकत जाऊ समय ऐकलं ना चांगलं आपल्याला एखादा मार्ग सुचत असतो. समाजामध्ये ऐकत चालायचं, किती बारीक असला त्याला एखादा सल्ला दिला आपल्याला तर ऐकायचं कापस आहे, कारण तो महत्वाचा असू शकतो आपल्याकरता. आपल्या नाना आपल्याला स्मशानभूमी बांधायची होती. स्मशानभूमी मामांचा माझा विषय झाला, म्हटले स्मशानभूमी महाराज बाबुरावचं एवढं एवढं लाख रुपये आल्यात, पण स्मशानभूमीला जागाच नाही आपल्याला, कुठं बांधायची? म्हणजे आपल्या तिकडं बांधावं लागेल, खंडोबाच्या माळाला बांधावं लागेल. आपला न्हावरं फाट्या विषय झाला मामांचा आणि माझा. म्हणजे कुठं बांधायची स्मशानभूमी? तिकडं कुठं तर जागा कोण देतोय? किती महाग जागा चालली आपल्या इथं नदीकडला, नदीकडला जागा मिळू शकते का? जागाच मिळू शकत नाही आपल्याला कुठं. पण मामा म्हटले तुमच्या तुझ तुझ्या करताना विलास, आता मी लहान त्यांच्या करता, नाना म्हणले तुझ्या करताना विलास मी असं करतो, एक महिनाभर थांबतो बा, स्मशानभूमीचे पैसे आलेले एक महिनाभर थांबून ठेवतो, मग बघ जागा कुठं मिळली तर तुला. म्हणलं नाना ठीक आहे. माझा सल्ला मामांनी, मी खूप लहान परंतु मामांनी माझा सल्ला ऐकला. ते म्हणले थांबतो एक महिनाभर थांबतो. मी प्रयत्न करायला सुरुवात केली, याला जागा माग, त्याला माग, त्याला माग. आता आपली जागाच नाही नदीकडला तर कोणाला मागता?
आमच्या दत्ताची आणि रंजनाची जागा होती, रंजना आमच्या नाना पवार यांची जागा होती. त्यांना विचारलं, म्हणजे देता का जागा? सहा सहा गुंठ्याची जागा आहे, त्यात तुम्हाला काय इकडून पाभार गेली तिकडून आली का संपली वावर तुमचं, देता का? नाही नाही म्हणजे बापाचा एक फण विकायचं नाही. आमच्या बाळूंनी सगळी विकली पण मला नाही विकायची. अरे म्हणजे असं काय करतो, ज्याप्रमाणे आपण वाडा दिला ती मंदिराची जागा आहे, तसं ती मंदिराची म्हणजे स्मशान भूमी एक मंदिर आहे, प्रत्येकाला तिथे यायचंय, प्रत्येकाला मरायचंय आणि त्या ठिकाणी नतमस्तकच व्हायचंय त्या ठिकाणी. मग ती जागा म्हणजे देवाचं तिथं प्रत्येकाला पायच पडावं लागणार आहे, मंदिरासारखं पुण्य लागेल म्हणजे तुझ्या वडिलांना देतो म्हटलं. म्हणजे थोडंफार मानधन घे बाबा. मग थोडंफार त्याला मानधन देऊन का होईना नानांनी जागा मिळवली आणि आपल्या गावात एवढं स्मशानभूमी झाली. कसं करतात थोडासा सल्ला, तसं त्या खानाला फाजल खाना असेल, सिद्धी जौहर असेल, सिद्धी मसूद असेल, तो सरदार आला आणि तो कानामध्ये पुटपुटला, दगा हो गया महाराज, सरदार राजे दगा हो गया. क्या हो गया? ये राजा हो नहीं सकता, ये शिवाजी हो नहीं सकता. क्यों नहीं हो सकता? ये शिवाजी हो ही नहीं सकता. ये शिवाजी महाराज है ना, वो दाहिने बाजू दाहिने बाजू से वो पालखी से उतरते, बाएं बाजू से कभी नहीं उतरते. कारण शिवा काशीद उतरला होता डाव्याच बाजूने आणि छत्रपती शिवाजी महाराज पालखीतून उतरायचे उजव्या बाजूने. ती चूक केली शिवा काशीदने. तिघांच्या तीन समशेरी त्या खडकामधून बाहेर आल्या, मेनामधून तीन समशेरी बाहेर आल्या आणि शिवा काशीद समोर आलाय. शिवा काशीद हसतोय आणि हसता हसता शिवा काशीद म्हणतोय, शिवा काशीदला विचारतात कोण हो तुम, बताओ कोण हो तुम. शिवा काशीद हसतोय आणि शिवा काशीद म्हणतो, राजे राजे कभी गए मग विशालगड को, विशालगड को पोहोच गए, राजे गेले विशालगडावर. असं म्हटल्यावर तिघांच्या तळपायाच्या मस्तकाला भिडली महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांवर जेवढा राग होता ना तेवढ्या तीन समशेरी बाहेर पडल्या होत्या. खसदिशी त्या ठिकाणी शिवा काशीदच्या छातीमध्ये घुसल्या, कुणी मुंडकं कलम केलं, कुणी त्याचे हात कलम केले, सर्व राग त्या शिवा काशीदवर निघाला. शिवा काशीद हसत होता आणि हसता हसता राजांना मुजरा करत होता महाराज, मुजरा करत होता आणि जय भवानी जय शिवाजी त्या ठिकाणी म्हणत म्हणत शिवा काशीदने आपला प्राण सोडला महाराज. शिवा काशीदने प्राण सोडला. त्याच सिद्धी मसूद सिद्धी जौहरने काय केलं माहिती का महाराज? शिवा काशीदचे देहाचे तुकडे तुकडे केले, हात बाजूला केले, पाय बाजूला केले, मुंडके बाजूला केले. ज्याप्रमाणे पाकिस्तानचे आपले सैनिक जर सापडला त्याचे हातपाय कलम करतात, विद्रूप करून आपल्या देशामध्ये पाठवतात, त्याचप्रमाणे केलं शिवा काशीदचं. त्याचे सर्व अवयव तोडले गेले आणि त्या एका पोत्यामध्ये भरले आणि पालखीमध्ये टाकले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सप्रेम भेट पाठवले. पुढे विशाळगडावर पाठवले. बाजीप्रभूचं बलिदान मागच होऊन गेलं. छत्रपती शिवाजी महाराज पाच दिवस झाले होते विशाळगडावर होते. विशाळगडावर असताना त्या ठिकाणी कुणीतरी सांगितलं म्हणजे शिवा काशीद येतो राज, शिवा काशीदची पालखी आली राज.
शिवकाशी येते, पालखी येते म्हणलं राजाला काय आनंद झाला महाराज. शिवाजी महाराजांना एवढा आनंद झाला, अरे माझा शिवा आला, माझा शिवा आला, एवढ्या मोठ्या संकटातून शिवा माझा आलाच कसा, वाचला कसा माझा शिवा. छत्रपती शिवाजी महाराजांना आनंद झाला. शिवा शिवा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पळत सुटले त्याच्या स्वागताकरता. छत्रपती शिवाजी महाराज समोर आले, पळतायत पळतायत पालखी राजांच्या समोर आणली, पालखी खाली टेकवली महाराज. म्हणजे थोडा राजांच्या समोर पालखी टेकवली. पालखी टेकवल्यानंतर राजे पडदा बाजूला करू लागले. पडदा बाजूला मावळ्यांनी सांगितलं, राज राजा नका पालखी तर पडदे बाजूला करू, का बाजूला करू, माझा शिवाय ना आतमध्ये बसलेला. नाही राजा, नाही राजा. राजांनी पालखीचे पडदे बाजूला केले, पाहिले तर त्याच्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी शिवा काशीच्या देहाचे तुकडे तुकडे झालेले होते महाराज. हात बाजूला केलेले, पाय बाजूला केलेले, जिरे टोप रक्ताने भिजलेला, सगळे कवड्याची माळ छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच्या गळ्यामध्ये घातलेली, रक्ताने ओले चिंब झाली राजांनी हातामध्ये घेतली. शिवा, अरे शिवा, काय गुन्हा होता या पोराचा? राजांच्या डोळ्यातून राजा अश्रू कधी न उघडणारे राजा अश्रू छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यातून उघडू लागले, आपल्या त्या कवड्याच्या माळेवर उघडू लागले. त्या जाम्यावर त्या ठिकाणी उघडत असताना राजवस्त्र शिवाजी महाराजांनी आपल्या डोळ्याचे हाताने टिपले. या काय त्या मुलाचा दोष होता? राजे म्हणतात फक्त माझ्यासारखा दिसत होता एवढाच ह्या मुलाचा दोष ना. शिवा, शिवा, तुझं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. हे हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नात पूर्ण पूर्ण होण्याकरता हजारो मावळ्यांनी या ठिकाणी देहाचं बलिदान दिलं, म्हणून हे हिंदवी स्वराज्याचा आहे भगवा फडकतोय रे शिवा, तुझं बलिदान व्यर्थ जाणार नाही शिवा. राजे म्हणले याची मूठमाती केली पाहिजे विशाळगडावर. तर बाकीचे मावळे म्हणू लागले, राज राजा शिवाचं लग्न झाले, फक्त एक वर्ष झालं त्या मुलाचं लग्न झालेलं, त्या मुलाची मात मूठ माती त्याच्या गावाला करायला पाहिजे ना. आपला सैनिक जरी बॉर्डरवर गेला, सैनिकाचे उपकार आहेत, पण त्याची शवपेटी आपल्या घरी पाठवतात ना. परदेशात जरी आपला सैनिक गेला तर त्याच्या शवपेटीमधून विमानाने त्याची बॉडी घरामध्ये आणतात. त्याप्रमाणे ते अग्निसंस्कार त्याच्या घरी जाऊन त्याच्या गावाला केलं पाहिजे. राजे राजे म्हणतात नाही, शिवाची मूठ माती विशाळगडावरच होणार. ज्याप्रमाणे बाजीप्रभूची या ठिकाणी केली, विशाळगडावर कधी गेला तर बाजीप्रभूची समाधी आणि शिवाकाशीची समाधी आहे महाराज, दोघांचं त्या ठिकाणी समाधी आहे. शिवकाशीचं सर्व अंत्यसंस्कार त्या ठिकाणी गडावर केले. दशक्रिया विधी त्या गडावर आटपला, तेरावा आटपला आणि पंधरा दिवस पंधरा दिवस होणार होते. राजांनी नेवापूरच्या पाटलाला पत्र पाठवलं पाटलासाठी की पाटील, आम्ही नेवापूरला तुमच्या भेटी करता येतो आहोत, शिवा काशीच्या घरी आम्हाला जायचं आहे, असं पत्र पाठवलं.
त्या पाटलाला नेवापूरच्या काय आनंद झाला महाराज, राजन आपल्या गावाला येणार, आपल्या गावाला पंतप्रधान येणार म्हणलं आपला काय आनंद होईल, काय गावात सुशोभीकरण करू आपण आपल्या गावामध्ये. जर नरेंद्र मोदी जर आपल्या गावात येणार असतील तर आपल्या गावामध्ये आपण काय करू? प्रत्येक जण घरा अंगण सडा समार्जन करू ना, प्रत्येकाच्या घरापुढे रांगोळी असेल, त्याचप्रमाणे त्या गावाने केलं महाराज. सर्वांच्या घरापुढे सडा समार्जन रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली प्रत्येकाच्या घरापुढं, पुढ्या उभारल्या सर्वांनी, राजा येणार, राजा येणार, रयतेचा राजा आपल्या गावात येणार. सर्व गाव त्या ठिकाणी सुशोभित करण्यात आलं. आणि छत्र पंधरा दिवस झाले, छत्रपती शिवाजी महाराज फक्त पंधरा मावळ्यांना बरोबर घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराज नेवापूर गावामध्ये त्या ठिकाणी वेशीमध्ये आले. गावामध्ये खबर पोहोचली, राजा आलं, राजा आलं, राजा आलं. सर्व गाव गाव शोधण्याकरता पुढे आलं. गावचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी आले, सर्वांनी राजांचं स्वागत केलं. येशूवर राजांचं स्वागत झालं. राजे येशूतून आतमध्ये येणार, कुठे जायचं राजे? शिवाच्या घरी जायचं आपल्याला. राजे निघाले, राजे निघाले, मुख्य पीठेतून निघाले, मुख्य पीठेमध्ये आले. राजांच्या त्या ठिकाणी आरती ओवाळल्या, महिलांनी राजांचं स्वागत केलं. राजे पुढे मुख्य चौकामध्ये आले. राजे न्हाव्यांच्या गल्लीला लागले. न्हाव्यांच्या गल्लीमध्ये चाल जात असताना शिवा काशीच्या घरासमोर आले. शिवा काशीच्या आईने काय केलं होतं माहिती का? राजे येणार म्हणून आपलं घर सारवलं होतं, मातीचं घर होतं, घर सारवून घेतलं होतं. आपल्या सुनबाईला सांगितलं, राजा आपल्या घरी येणार आहे, राजा आपल्या घरी येणार आहे. घर शेणाने सारवलं, मातीने भिंती सारवल्या होत्या, आता सारवून राहिले नाही, सारवायचं कळत नाही. शिवाच्या आईने त्या भोईसरा घेतला होता, सारवून सारवलं होतं, रांगोळ्या काढल्या होत्या, आरतीचं ताट केलं होतं. राजे दारात आले. शिवाच्या बायकोला का नवी साडी होती का काय? शेजारी पाजारून नवी साडी आणलेली, तिच्या अंगावर घातली, दाग दागिने ह्या बाईने दिलेलं, राजा येणार तुझ्या भेटीला. शिवाची बायको आरतीचं ताट घेऊन दारामध्ये उभी राहिली. सर्व आया बाया राजे कशी दिसतात, राजे कशी, सर्वजण डोकून पाहतायत. अख्खं गाव त्या ठिकाणी जमलेलं. छत्रपती शिवाजी महाराज कशी दिसतात, कशी दिसतात राजे, कसे असतील राजे? शिवाच्या बायकोने तिका आरतीचं ताट घेतलं, राजाला औक्षण करण्याकरता कुंकामध्ये बोट बुडवलं, राजाला औक्षण करणार. तेवढा तिचा हात शिवाच्या आईने धरला, म्हणजे सासूने धरला, आणि हात बाजूला केला. ती शिवकाशीची बायको त्यांच्या सासूकडे पाहतच राहिली. आई साहेब मला का औक्षण करू देत नाही राजांचं, का राजांना ती कुंकुम तिलक करू देत नाही? सुनबाईला पाठीमागे सारलं आणि दुसऱ्या बाईच्या हातामध्ये दिलं. आता पूर्वीच्या सुना सासूचं ऐकत होत्या मामा, पूर्वीच्या सुना सासूचं ऐकत होत्या बरं का तुझ्या. तिने बाजूला झाली, दुसऱ्या बाईच्या हातामध्ये ताट दिलं, सुवासिनीने तिचं कुंकम तिलक केलं, अक्षतावर लावल्या आणि राजे घरात घरामध्ये आले. घरामध्ये आले, घोंगडी अंथरलेली होती, परवारामध्ये घोंगडी अंथरली. राजाला पाण्याचा तांब्या आणि गुळाचा खडा, पूर्वी देण्याची पद्धत होती, गुळाचा खडा पाण्याचा तांब्या राजांना दिला.
बाकीचे सेवक उभे होते, काही जण खाली बसले होते. राजांच्या हातामध्ये पाण्याचा तांब्या, गुळाचा खडा, राजे पाणी पिणार. तेवढ्यात आई साहेबांना विचारलं, आई साहेब मला एक प्रश्न पडला हो, तुम्ही काय औक्षण करून दिलं नाही? राज राज सुवासिनीने औक्षण करायचं असतं. राज राजांच्या डोळ्यामध्ये काजळी चमकावी असं झालं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात सुवासिनीने औक्षण करायचं असतं, हे शब्द राजांच्या कानामध्ये पडले. राजे म्हणतात मी ही गोष्ट कोणाला सांगितली नव्हती, विशाळगडाच्या पायथ्याला कोणाला समजू दिलं नव्हतं की शिवा गे हे आईला समजलं कसं? त्या आई साहेबांना पाहू लागले. राजे विचारता, आई साहेब आई साहेब तुम्हाला कसं समजलं? राज राजा तुम्ही राजा असता, परंतु मी एक मुलाची आई हो. आई नाही समजणार तर दुसरं कोण समजणार? राजा माझा शिवा स्वराज्याच्या कामी आला ना राज, राजा आला ना माझा शिवा कामी स्वराज्याच्या. माझी कूस धन्य झाली राज, माझी कूस धन्य झाली. राजांच्या डोळ्यात राजा अश्रू आले. राजे म्हणतात, आई साहेब आई साहेब माफ करा आई साहेब, आपला शिवा खरोखर आपल्या स्वराज्याच्या कामी आला. तुमच्या भेटी करता आम्हाला नाही आणता आलं त्याला. राजा मी ओळखलं होतं. आई तुम्ही कसं ओळखलं, कसं ओळखलं? राजा तुम्ही येणार, तुम्ही आमच्या नवापूरमध्ये येणार, माझ्या घरी येणार, ही जर बातमी शिवाला कळ कळली असती ना, शिवाने आनंदाने उड्या मारल्या असत्या, आनंदाने नाचला असता. आई आई आपल्या घरी शिवाजी राजा येणार, आपल्या घरी राजा येणार, आपल्या घरी राजा येणार. शिवा नाचत आला असता. राजा ज्या अर्थी माझा शिवा मी गर्दीत पाहिलं, त्या गर्दीमध्ये माझा शिवा दिसत नाही ना, त्या अर्थी माझा शिवा या जगात राहिला नाही. राजा ओळखलं, राजा मी ओळखलं. राजांनी त्या आईचं दर्शन घेतलं. आई साहेब आई साहेब त्यांनी त्या सेवकांना हुकूम केला. हिरं मानक तबकात भरलेलं होतं, त्या ठिकाणी साड्या वगैरे पोशाख वगैरे आणलेला, हिरं मानकाने ताटं भरलेली त्यांच्या समोर ठेवण्यात आली. तुम्हाला राहू द्या आई साहेब, तुमच्या कामी येतील. नको राजा ते घेऊन जा परत तुमचं ते, नको मला, नका मला देऊ. का असं बोलता, घ्या ना. नको राजा, आपलं स्वराज्य उभं करण्याकरता हे धनद्रव्य कामी येईल. हे धनद्रव्य माझ्या काही कामाचं नाही राज, माझ्या काही कामाचं नाही राज. आपलं स्वराज्य जर तुम्हाला उभं करायचं ना राज, एक एक पैन एक एक रुपया हा महत्वाचा आहे राज. एक एक नया पैसा स्वराज्याचा कामी येऊ द्या, नका मला देऊ. राज मला एका गोष्टीचं वाईट वाटतं राज, खूप वाईट वाटतं. माझा शिवा गेला याचं मला वाईट नाही वाटत राज. मग कशाचं वाईट वाटतं तुम्हाला? माझं लेकरू गेलं, माझा पोटचा गोळा गेला याचं वाईट नाही वाटत राज. याचं अश्रू माझ्या डोळ्यामध्ये येत नाही राज. मला कशाचं रडू येतं सांगू राज? मला याचं रडू येतं, देवाने मला एकच मुलगा का दिला याचं मला रडू येतं राज.
मला जर दहा मुलं दिली असती ना राजा, दहा ती दहाची दहा स्वराज्याच्या कामी आली असती, दहाची दहा तुमच्या पायावर घातली असती राज. पण देवाने मला एकच मुलगा दिला हो राज, एकच दिला, त्याचं मला वाईट वाटतं. पण आनंद एका गोष्टीचा वाटतो राजा, देवाने मला एकच मुलगा दिला, देवाने मला एकच मुलगा दिला, पण तो स्वराज्याच्या कामी आला, तो स्वराज्याच्या कामी आला म्हणून मला आनंद वाटतो राज. आज चंद्र सूर्य असेपर्यंत ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव निघेल त्या त्यावेळेस माझं सुद्धा नाव निघेल आणि माझ्या शिवा काशीचं सुद्धा नाव निघेल राज. या इतिहासात अमर झाले राज, मी अमर झाले राज. अशी आई असते महाराज, अशी आई असते.
आपुल्या हिता जो ऐसे जागता, आपुल्या हिता जो ऐसे जागता, आपुल्या हिता जो ऐसे जागता, आपुल्या हिता जो ऐसे जागता. धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. पुत्र होती जे सात्विक, ओ पुत्र होती जे सात्विक, आ पुत्र होती जे सात्विक, ओ पुत्र होती जे सात्विक.